मित्रो, रामकृष्ण हरी. सध्या नवरात्र महोत्सव चालू आहे आणि जर आपण उपवास करत असाल तर सावधान बरं का, कारण हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत सर्वांनी बघा. जर माझ्या चॅनलला आपण नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. सध्या देवीचा नवरात्र महोत्सव चालू आहे आणि नवरात्र महोत्सवामध्ये बऱ्याचशा मंडळींना त्या ठिकाणी उपवास असतो. मग कुणाला एक दिवसाचा असतो, कुणाला दोन दिवसाचा असतो, नव्हे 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 नऊ दिवसाचाही काही काही जणांना उपवास असतो. कोणी फराळ करून उपवास करतं, कोणी नुसते फळं खाऊन उपवास धरतं, कोणी साबुदाणा भगर असेल किंवा कोणी नुसतं पाण्यावरही उपवास करत असतं. लक्षात घ्या, ज्याच्या त्याच्या परीनं नऊ दिवस भाविक भक्त मंडळी उपवास करीत अस असतात. परंतु माझी महत्त्वाची ह्या व्हिडिओतून विनंती आहे, ज्या मंडळींना आरोग्य थोडंसं, ज्या मंडळींचं आरोग्य बरोबर नसेल, आरोग्य चांगलं नसेल, तर अशा मंडळींनी उपवास करायचा नाही. कारण उपवास करण्यासाठी आरोग्य शरीराचं चांगलं लागतं. ज्या मंडळींचं आरोग्य चांगलं आहे का, अशा मंडळींनी नक्कीच उपवास करावा. मात्र ज्या मंडळींचं आरोग्य चांगलं नाही अशा मंडळींनी उपवास करायचा नाही बरं का, जेणेकरून शरीराला धोका होऊ शकतो, लक्षात असू द्या. आणि उपवास जे जे मंडळी करतात अशा मंडळींनी उपवास करत असताना शक्यतो तेलकट पदार्थ, तळलेले पदार्थ खाणं टाळा, कारण तळलेले पदार्थ, तेलकट पदार्थ हे शरीरासाठी खूप हानिकारक असतात. म्हणून उपवास धरत असाल तर आपण शक्यतो फळ आहार करा. नवे नवे शरीरासाठी जे पोषक पदार्थ आहेत उपवासाचे तेच पदार्थ आपण सेवन करा. ही महत्त्वाची आपल्या सर्वांना विनंती आहे. म्हणून सर्वांना पुन्हा पुनश्च पुनश्च.